सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विमान चोर विरुद्ध फास्टर फेणे हे भारा भागवत लिखित पुस्तक. कालच्या पुढे सुरू करते. या भागाचं शीर्षक आहे फास्टर फेणे डोके लढवतो. हवाई डाकूंनी पळवलेलं जम्बो जेट भारत पाक सीमेवर एका वाळवंटातल्या हिरवळीवर उभं होतं. उतारूंपैकी बालगोपाल मंडळींना खाली उतरवून विमानचोरांनी आतल्या दोन श्रीमंत उतारूंशी काहीतरी गुप्त वाटाघाटी चालवल्या होत्या हे आपण पाहिलं. त्या वाटाघाटी तशा गुप्तच ठेवून आपण विमानाबाहेर पडूया, कारण तुम्हाला सर्वात मोठी काळजी लागली असेल ती खाली उतरलेल्या त्या बालगोपाळांची. खरं आहे ना? त्याच मंडळीत आपला फास्टर फेणे पण आहे ना? हो, पण तो मोकळा नाही आहे बरं का. तोच काय, उतरलेला कोणताही उतारू मोकळा नाही. त्यांना मोकळं सोडण्या इतके डाकू बिंडोक नव्हते. हिरवळीवरच्या त्या खोपटात तमाम पोरांना त्यांनी कैद करून दरवाजाला भक्कम कुलूप ठोकलं होतं. ही एकांडी हिरवळ, कौलारू शेड, कुलूप किल्ली साऱ्याची जय्यत तयारी त्यांनी आधीपासून केलेली असणार हे उघडच आहे. त्या ओस पडलेल्या कोठडीत एक लहानशी मोरी होती आणि ताज्या पाण्याचा एक डेरा भरलेला होता. त्यावरून तर त्यांच्या कारस्थानाबद्दल शंकाच उरत नाही. खोली साफ मात्र केलेली नव्हती. आत केर बराच होता आणि ठिकठिकाणी जळमटं लोंबत होती. कैद्यांमध्ये एकंदर मुलं 8 होती. बनेशची बहीण माली, एक 4-5 वर्षांची सारखी ना ना करणारी छोटी रडूबाई मुलगी नीना, आणि ती 13-14 वर्षांची मेकअपवाली नटवी पोर ललिता, आणि मालीची अल्पावधीत मैत्रीण बनलेली तिच्याच वयाची नीनाची ताई प्रतिमा, या 4 मुली. ललिताचा तो ढिशाव ढिशाववाला चिमुरडा छोटा भाऊ, तो उंचाडा काडी पैलवान लंबूस, अट्टू बट्टू किंवा असेच काहीतरी नाव असणारा एक गलेलठ्ठ पारशी मुलगा, आणि अर्थात आपला मित्र दस्तूर खुद्द बनेश उर्फ फास्टर फेणे, असे 4 मुलगे. या 8 गोट्यांमध्ये क्रिकेटचा चेंडू वाटणारा तो बडा गुरु, संयुक्त राष्ट्र उर्फ युनोचा महामुत्सद्दी, त्यानं कितीही धमक्या दिल्या आणि आदळआपट केली तरी त्यालाही बालचमूबरोबर या खोपटात बंदिस्त व्हावं लागलं होतं.
सर्वजण सुखरूपपणे आत शिरल्यावर जाफर मियाने फरसाण आणि मिठाईनं भरलेल्या काही पिशव्या आत भिरकावल्या होत्या. दरवाजाची कडी करकर आवाज करीत कोंड्यात शिरली आणि मग ते जाडं जुडं कुलूप बंद होऊन दारावर आपटल्याचा आवाज झाला. तशी इतक्या वेळचे ते दबलेले वातावरण फाटले. दोन तीन पोरांनी एक साथ किंकाळी फोडली. ए मम्मी, छोट्या मुलीनं टाहो फोडला. या क्या हुआ? अफसोस, बंगाली मुलगी सुरावर ओरडली. आशूचे, छोटू ओरडला. कोणचे लोक डाकू? ललीबेन मारू पिस्तूल लई आव, હું ढिशाव ढिशाव करीने. तुझं पिस्तूल राहिलं विमानात, त्याची बहीण स्वतःच्या केसांवरून हात फिरवीत म्हणाली. अर्थात गुजरातीत. तू गप्प बैस. पण आता काय करतील ते आपल्याला? मारतील का? नाही, आईस्क्रीम खायला घालतील, मालतीनं त्याला मजेदार उत्तर दिलं. पण ते जणू क्षणभर खरं मानून त्याची नटवीताई एकदम म्हणाली, क्वालिटी आपसे की जॉय आपसे की वाडीलाल? મને ચોકોબાર સારો લાગે છે. I scream, you scream, everybody screams. Bengali प्रतिमेला गाणं स्फुरलं आणि खरोखरीच बाकीच्या मुलांपैकी प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या पट्टीवर किंचाळत होता. स्क्रीमिंग. नीनानं तर मट्टकन खाली बसून दाराकडे बोट दाखवीत भोकाण पसरलं होतं. ना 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 ना, म्हणजे मला हे मुळीच पसंत नाही. युनोचे साहेब बहिरे असावेत ही गोष्ट आता कुठे बऱ्याच मुलांच्या लक्षात आली. आपले श्रवणयंत्र काढून त्यांनी कानात अडकवलं होतं. आता त्यांनी खिशातून रुमाल काढून घाम टिपला आणि ते म्हणाले, Don't get rowdy, I am UNO man. बच्चे लोग रोना नहीं, सुनो, मैं इसके बारे में शिकायत करूंगा. थेट सेक्रेटरी जनरलकडे तक्रार करीन. कुठे आहेत माझी लेटर हेड्स? पत्र लिहिण्याचं नोटपेपर आहे ना? बन्या म्हणाला, तुमच्या बॅगमध्ये असतील सर. आणि बॅग? गृहस्थाने आसपास पाहत विचारलं. तो आता चांगलाच भ्यायलेला दिसत होता. त्या बॅगेत जागतिक महत्त्वाचे कागद आहेत. ते भलत्याच्या हातात पडले तर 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 काय? युद्ध भडकण्याची भीती आहे. बाप रे, माली म्हणाली. पण ती बॅग आपल्या जेलरनं ठेवून घेतली असणार. हे ऐकल्यावर तर युनोसाहेब मटकन धुळीत बसले. त्यांच्याकडे दुर्लक्ष करून लठ्ठ मुलगा विव्हळला. आपल्याला किती काळ इथं कोंडून ठेवणार आहेत तरी? आज जन्मटीप तो नथी? जन्मठेप, कदाचित फाशीसुद्धा असेल. लंबूसने पिपाणीचा रडका सूर लावला.
हे पहा, फास्टर फेणे म्हणाला, तुम्ही सगळे असे रडत बसू नका. रडून काहीच होणार नाही. काही झालं तरी आपल्याला इथे खूप वेळ काढावा लागणार आहे. त्यांनी आपल्यासाठी खाऊच्या पिशव्या दिल्या आहेत ना, त्यांचा आधी फन्ना उडवू आणि मग काहीतरी बैठा खेळ खेळू. कॅरम? लेकिन बोर्ड नहीं. साप सीढ़ी है किसी के पास? पट, ताश, पत्त्यांचा कॅट होता की एक. ते मग ठरवू. मिळेल तो खेळ खेळू, पण पहिले वह फरसाण खा लेंगे. जी नहीं, लली म्हणाली, वह अच्छा नहीं लगता होगा. त्या डाकूंनी त्यात जहर तर नसेल ना घातलं? ललिताबेन ठीक कहती है, लंबूस म्हणाला, उसमें जहर तो होगा ही. आणि त्यानं एकदम कडू तोंड केलं. It is better you don't eat it, Yuno साहेब कानातले घसरलेले यंत्र पुन्हा आत खोचीत म्हणाले. तुम्ही चुकलात. विमानाबाहेर पडताना मिळेल तो खाऊ खिशात कोंबायचा. हे ऐकून लंबूसनं त्या गट्टू मुलाकडे बोट करीत म्हटलं, यह छोकरा काफी लूट लाया है. पण कॉफी मला आवडत नाही, माली म्हणाली, आणि इथं करणार कशी कॉफी? स्टोव नाही, गॅस नाही. अहो ताईसाहेब, बन्या तिला समजावत म्हणाला, काफी म्हणजे चिक्कार. चिकोरी होती है ना कॉफी में, कुणीतरी विद्वान पोर बोललं. तसं नाही, आमच्या मराठीतलं चिक्कार म्हणजे खूप खूप, फास्टर फेणे म्हणाला. गट्टूलाल क्या लाया है तू बताओ. मारू नाम गट्टू नथी, लठ्ठ मुलगा मान उडवीत म्हणाला. मट्टू है, मैं खाने की चीज़ें चिकार लाया हूँ, खिसे में नहीं, इस बॅग में. त्याची बॅग म्हणजे एक भली मोठी प्लॅस्टिकची पिशवी होती. ती तऱ्हेतऱ्हेचा खाऊ भरलेला होता, सोहन हलव्यापासून डाळ मोठपर्यंत. माली म्हणाली, आपण त्या काकाजींना पण विचारू, त्यांनाही भूक लागली असेल. काका, हा घ्या चिवडा. ओ thank you, काकाजी म्हणाले. How sensible of you. सर्वांचा फराळ झाला. ललिताने आपल्या छोट्या भावाला बळेबळे भरवलं. छोटी मुलगी नीना हुंदके देत देत का होईना पण जेवली. मग डेऱ्यातलं पाणी पिण्यासाठी रांग लागली. फराळ आटोपल्यावर लंबूसने आपल्या खिशातून पत्त्यांचा जोड काढला आणि मुलं झब्बू खेळायला बसली. मट्टूलाल मात्र भिंतीला टेकून बसला आणि त्याने डोळे मिटले. युनो काकांजवळ वर्तमानपत्र होती. त्यातलं एक जमिनीवर पसरून त्यांनी त्यावर तांडवून दिली. छोटी नीना थोडे आकांडतांडव करून झोपून गेली. छोटू मात्र आपलं पिस्तूल गमावल्यामुळे हवालदिल झाला होता. त्यानं खोलीत विखुरलेले काही खडे वेचले. मग तो हळूच फास्टर फेणेच्या पाठीमागे गेला.
बन्या हातात आलेल्या राजाराणी एक्क्याकडे टवकारून पाहत होता. यातल्या कुठल्या पानाचा झप्पू द्यावा हे त्याचं ठरत नव्हतं. इतक्यात त्याच्या पॅन्टीमागे काहीतरी खसबसलं, पण त्यानं मुद्दामच तिकडं दुर्लक्ष केलं. छोटू त्याच्या हिप पॉकेटमधली गलोल हळूच काढून घेत होता. आपला कार्यभाग होताच छोटू तिथून सटकला आणि आता यातल्या कोणत्या दादाच्या किंवा दिदीच्या टाळक्यावर खडा मारावा याचा विचार करू लागला. अखेरीस त्याला यापेक्षा जास्त आकर्षक लक्ष सापडलं. ते म्हणजे नुकत्याच आडवे झालेल्या काकाजींचे थाड थाड उडणारे प्रशस्त पोट. त्यानं नेम धरून मारलेला खडा त्या पोटावर मध्यभागी आपटला. आ करीत काकाजी ताडकन उठून बसले. तोपर्यंत छोटू पाठमोरा वळून भिंतीवर चढणाऱ्या पालीकडे एकाग्रतेनं पाहत होता, जसं काही आपण त्या गावचेच नाही. मॉस्किटोज, यहाँ भी मच्छर होते हैं, पोट खाजवीत काकाजींनी उद्गार काढला आणि वर्तमानपत्राचे आणखी एक पान अंगावर पांघरून ते पुन्हा आपल्या बिछाण्यावर लवणले. अर्थात त्यांच्या मनाला स्वस्थता लाभणं शक्यच नव्हतं. ते आपल्याशी म्हणत होते, ऑलमायटी गॉड, विमानातल्या त्या रईस लोकांना सद्बुद्धी दे. ओका म्हणावं ओकावे लागतील तेवढे पैसे आणि करा आमची इथून सुटका. एकदा सुटका झाली की त्या चाचे लोकांना म्हणावं, माझ्याशी गाठ आहे, नाही तुम्हाला फासावर लटकवलं तर मेरा नाम दुसरा. हे विचारचक्र मनात फिरत असतानाच मुत्सद्दी काकांची नजर छताकडे गेली होती. तिथून लोंबणारी जळमटं त्यांना अक्षरशः फासासारखी वाटत होती. मुले पत्त्याचा खेळ कंटाळा येईस्तो खेळली आणि मग जागच्या जागी लवंडली. त्यातच मालिनी बन्या पण होते. बन्याचे डोळे भिंतीच्या माथ्यावरून चौफेर फिरत होते. त्या डोळ्यांनी तिथल्या चिंचोळ्या खिडक्या आणि त्या खिडक्यांचे भक्कम लोखंडी गज निहाळले होते. नंतर ती नजर वळली होती छताकडे. लोखंडी गजांचा विचार करण्यात अर्थच नाही, तो स्वतःशी म्हणत होता. पण ते कौलारू घर ते कितपत मजबूत असेल? Why not try it? पण 3 पुरुष उंचीवर आहे ते छत, तिथपर्यंत हात पोचणार कसे? जवळ शिडी असती तरच ते शक्य होतं. आता विचारांचं वारू असं भरकटत असतानाच बन्याच्या डोक्यात काहीतरी तडकलं. तो ताड दिशी उठून बसला. शेजारी आडवारलेली माली त्याच्याकडे डोळे फाडून पाहू लागली. काय बन्या, काय विचार आहे तुझा? शिडी, शिडी हवी आहे आपल्याला एक. मग देऊया का ऑर्डर पुण्याच्या टिंबर मार्केटला? पण ती इथे येऊन पोचे तो तिची तिरडी बनवावी लागेल.
काय घाणेरडं बोलतेस माले, फास्टर फेणे उखडला. मी बालवीर आहे आणि तू वीरबाला आहेस. बरं मग आपण स्काउटिंगमध्ये काय काय शिकलोय? ह्युमन पिरॅमिड केलंय आपण, आठवतं? माली विस्फारलेल्या डोळ्यांनी वर पाहत म्हणाली. तसा पिरॅमिड करून छप्पर फोडायचं म्हणतोस? करेक्ट, बन्या म्हणाला. आणि पिरॅमिडसाठी सर्वात जास्त उपयोगी पडेल हा उंचाडा खांब, लंबूस. आणि हे बोलत असतानाच त्यानं झोपलेल्या लंबूसच्या अंगाला एक चिमटा काढला. क्या बात है? बात ऊपर की है, फास्टर फेणे वर बोट करीत म्हणाला. हमें सीढ़ी की ज़रूरत है. तो त्याने कापऱ्या सुरात विचारले, मैं क्या करूं? सीढ़ी बन जाओ, फास्टर फेणे म्हणाला. आपल्या गळ्यात अचानक नेतेपदाची माळ पडण्याची जाणीव त्याला कशी झाली कुणास ठाऊक. पण तो इतक्या दरडावून बोलत होता की लंबूस निमूटपणे उभा राहिला. त्याची चपटी छाती घामानं भिजली होती, वर खाली उडत होती. पाहिलंस माले, बन्यानं बहिणीकडे पाहत विजयी सुरात म्हटलं, आपलं निम्मं काम झालं, अर्धी शिडी उभी राहिली. नाही नाही म्हणून विव्हळत लंबूस ताकाच्या डेऱ्यात रवी फिरते तसा गरगरा घुमत होता. पण त्याला स्वस्थ व्हावंच लागलं, कारण एव्हाना या गडबडीमुळे सर्वजण जागे झाले होते. फास्टर फेणेची आयडिया सर्व मोठ्या मुलांच्या मनाला स्पर्श करत होती. त्यांनी सगळीकडून लंबूसला घेरलं आणि त्याला पकडून घुसळल्या खांबासारखं एका जागी उभं केलं. लंबू, हात वर कर, फास्टर फेणेनं हुकूम सोडला. नाही तो गोली खाएंगे, छोटू हातातले बेचके ताणत खेकसला. फास्टर फेणेनं लंबूसची पोटरी पकडली आणि नारळीच्या झाडावर चढावं तसा तो वर चढू लागला. युनोवाले मुत्सद्दी काका उठून बसले होते आणि डोळे फाड फाडून आणि आ वासून या अघटित प्रकाराकडे पाहत होते. मंडळी आहे की नाही बन्या अगदी डोकेबाज. तर आता त्यांनी पुढे काय केलंय हे आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत बाय बाय.